नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत सुंदरशी मोराची रांगोळी. त्यासाठी मी 3 ते 3 ठिपके काढून घेते. इथे जेवढं अंतर आहे तितकंच इकडे पण अंतर ठेवायचं आहे. हा ठिपका आणि हा ठिपका अशी सरळ नाही ओढायची आहे, तर अशी गोलाकार, अगदी हलकीशी गोलाकार ओढत इथपर्यंत जोडायची आहे अशी. आणि इथून आपण असा गोल करत इथे आणायचा आहे. आणि याला असा करून घ्यायचा आहे. इथे आपण चोच काढून घेऊ. इथे डोळा, इथे आपण डॉट ठेवून घेऊ. याला काडीने आपण असं करून घेऊ. इथे एक डॉट ठेवून घेऊ. आता आपण या ठिपक्याला जोडून घेऊ गोलाकार करून आणि याला थोडंसं इकडून असं जोडून घेऊ. आता याला आपण या ठिपक्याला असं जोडत जोडत असं इथपर्यंत जोडून घेऊ. ही या ठिपक्यापर्यंत रेष ओढून घेऊ आणि ही इकडे जोडून घेऊ. ही या ठिपक्याला जोडून घेऊ, ही या ठिपक्याला, आणि याला आपण असा गोल करत जोडून घेऊ.
आणि इकडे पण आपण तशाच पद्धतीने गोल करून असं करत असं आलं. इथे आपण खाली फूल काढून घेऊ. तर आपण यात रंग भरून घेऊ. तर मी इथे निळा रंग घेतला आहे. चोचमध्ये लाल रंग भरून घेऊ. असं आकाशी. ते आपण पांढरी रांगोळी घेऊन डिझाईन तयार करून घेऊ. इथे आपण असं करून घेऊ डिझाईन. इथे आपण डॉट ठेवून घेऊ. याला काडीने आपण असं करून घेऊ. याला आपण हिरवा रंग देऊन घेऊ.
इथे हिरवा रंग घेतला आहे आणि त्यात थोडासा काळा रंग घातला आहे आणि याला मिक्स करून घेऊ, म्हणजे हा डार्क हिरवा रंग तयार होईल. आणि तुमच्याजवळ जर हिरवा रंग, डार्क हिरवा रंग असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. तर आपल्याला अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत, इकडून अशी आणि इकडून अशी, अशा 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 रेषा ओढायच्या आहेत. ऑरेंज रंगाने याला असं करून घेऊ. आता रेड रंग घ्यायचा आहे आपण इथून अर्ध्यातून. आता आकाशी रंग घ्यायचा आहे. आणि आता डार्क निळा रंग घ्यायचा आहे. इथे आपण गुलाबी रंग भरून घेऊ फुलामध्ये. थोडा फिक्का गुलाबी रंग असा थोडासा हलकासा टाकून घेऊ. इथे आपण असे तुरे काढून घेऊ.
इथे आपण अशा प्रकारे डिझाईन करून घेऊ. अगदी सोपी, सरळ, सहजच कोणालाही काढता येईल इतकी सोपी ही रांगोळी तयार झाली आणि खूप सुंदर दिसत आहे ही रांगोळी. तुम्ही पण नक्की काढा. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.